असं आम्हाला कळलं की बा फार्म हाऊसून जर कधी उमेदवारी जर कधी जाहीर होत असल्या गावात तर ते योग्य गोष्ट नाही आहे. माननीय मंत्री महोदयांनी, तालुक्याचे आमदार आहे, यांनी आमची मागणी इथे एकनिष्ठ आणि पक्षनिष्ठ कार्यकर्त्याला न्याय द्यावा हीच आमची मागणी त्या माध्यमातून आहे. आणि नगराध्यक्ष म्हणून मी मी जे स मागितलं आहे पक्षाला उमेदवारी, ती उमेदवारी त्या माध्यमातून द्यावी आणि न्याय त्या माध्यमातून द्यावा. माझ्यासोबत जे नगरसेवक जे आहे त्यांनी एकनिष्ठ कार्यकर्ते हो ते कुठे जाणार आहे? असं आम्हाला कळलं की बा फार्म हाऊसून जर कधी उमेदवारी जर कधी जाहीर होत असल्या गावात तर ते योग्य गोष्ट नाही आहे. त्याकरता मला असं वाटते मी माननीय मंत्री महोदय साहेबांना विनंती करणार आहे की यामध्ये तुम्ही आम्हाला न्याय द्या. आताच आदरणीय प्रमोद भाऊ सावकारे हे आम्हाला इथे भेटले, आम्ही त्यांच्याशी चर्चा त्या माध्यमातून करू. आम्ही शांततेच्या मार्गानं आग्रहाची भूमिका जी आमची आहे ती माननीय आमदार साहेबांना, आमदार म्हणजे आमच्या तालुक्याचे आमदार आहे, maharashtra राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री आहे, आणि मला अशी अपेक्षा आहे की माननीय मंत्री महोदय आदरणीय संजय सावकारे साहेब हे आम्हाला नक्कीच पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांना इथे न्याय देतील. त्या न्याय देण्याच्या भूमिकेतनं आम्ही इथे आलो आहे.
भाऊ, तुम्हाला जर न्याय नाही मिळाला तर तुमची भूमिका काय असेल पुढची?
काय भारत आपण काय भारतीय जनता पार्टी सोडून जाणारे कार्यकर्ते नाही आहे. ज्या पक्षामध्ये आम्ही जन्म, ज्या पक्षाची राजकीय जीवनाची सुरुवात झाली त्या राजकीय जीवनाची सुरुवात मी पहिलेच सांगितलं की माझ्या ज्यावेळेस अंतिम यात्रा निघेल, मी मरेल, त्यावेळेस माझ्या शरीरावर भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा गेला पाहिजे, असे अनेक कार्यकर्ते आहे. आणि मग आता काय, आता छाती पाडून दाखवायचं, काय करायचं काय नाही. तर जर कधी असा एखादी परिवार जर कधी आमच्यावर जर कधी अन्याय करत असेल तर आम्ही न्याय फक्त आदरणीय सावकारे साहेबांना इथे मागायला आलो आहे. तो न्याय आम्हाला त्या माध्यमातून मिळाला पाहिजे आणि त्या माध्यमातून हा न्यायासाठी आम्ही इथे इथपर्यंत येऊन पोहोचले आहे. शेवटी रळावं कोणाकडे, जे पालक आहे त्यांच्याकडे रळावं लागणार आहे, दुसऱ्याकडे जे आसूच पुसणार नाही त्यांच्याकडे काय जाणार आहे. गावात अशी चर्चा आहे की जर फार्म हाऊसवरून जर कधी उमेदवार जर कधी जाहीर होत असतील, तिथून जर कधी ठरलं म्हणजे जे कार्यकर्ते आहे वर्षानुवर्ष कार्यकर्ते इथे काम करायचं, ज्यावेळेस विरोधी पक्षाच्या नेत्यांनी भारतीय जनता पार्टी सोडली आणि तिकडे गेले त्यावेळेस त्यांनी सांगितलं की वरणगाव शहरात एक भारतीय जनता पार्टीचा झेंडा धरायला कार्यकर्ता ठेवणार नाही. आणि त्यावेळेसुद्धा आम्ही भारतीय जनता पार्टी टिकवली. तिथे आंदोलन प्रति आंदोलन झालं, त्या आंदोलनात माझ्यासह कार्यकर्त्यांना तिथे त्या विरोधकांनी मारलं, त्यांनी आंदोलन केले. ज्यांनी विकासाला विरोध केला अशाला जर कधी उमेदवारी जर कधी मिळत असेल तर ते भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने अत्यंत दुर्दैव त्या माध्यमातून आहे. या विषयाची माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दखल घेतली पाहिजे, प्रदेशाध्यक्ष जे आहे ते आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांनी दखल घेतली पाहिजे आणि आदरणीय गिरीश भाऊंनी दखल घेतली पाहिजे. आणि आमचे पालक म्हणून आदरणीय सावकारे साहेबांच्या इथे कार्यालयामध्ये इथे आम्ही इथे आलो आहे आणि आदरणीय सावकारे साहेब आमच्या नक्कीच कार्याची द आमच्या मागणीची दखल घेतील आणि आम्हाला न्याय देतील ही त्या माध्यमातून साहेबांकडून विनंती करतो.